ठाकरे परिवारांशिवाय शिवसेना अशी कधी कल्पनाही न केलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेंची यशस्वी बंडखोरी चांगलीच गाजली. उद्धव ठाकरेंना कधी स्वप्नातही वाटलं नसेल ते एकनाथ शिंदेंनी करून दाखवलं. त्यांच्याच हातातला धनुष्य बाण हिसकावून रिंगणात उतरलेल्या एका वादळी नेत्याची कहाणी. एक आक्रमक व्यक्तिमत्व ज्यांनी ठाकरेंसारख्या प्रतिष्ठित घराणेशाहीवरच बंडखोरी केली. एका सामान्य मराठी शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या एकनाथ शिंदेंनी जेमतेम अकरावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि जमेल ती नोकरी करायला सुरुवात केली. ठाण्यात रिक्षाही चालवली. बाळासाहेब ठाकरेंसारख्या तडफदार आक्रमक नेत्याच्या प्रभावाने शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून शिवसैनिकाची मशाल हाती घेतली. अनेक तीव्र आंदोलनात भाग घेतला. थोडा काळ कारावासही सहन केला. यांचे कौशल्य आणि नेतृत्व क्षमता ओळखून आनंद दिघेंनी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि एकनाथ शिंदेंनी ती कामगिरीही फत्ते केली. पण सगळं व्यवस्थित सुरू असतानाच अचानक दोन जून दोन हजारमध्ये त्यांचा अकरा वर्षांचा मुलगा दीपेश आणि आठ वर्षांची मुलगी शुभदा एका छोट्याशा नावेत बसून बोटिंग करत होते. अचानक बोट उलटली आणि अगदी शिंदेंच्या डोळ्यांसमोरच दीपेश आणि शुभदाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ह्या चिमुकल्या पोरांवर झालेला काळाचा घाला सहन न झाल्याने एकनाथ शिंदेंनी राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. पण ज्या शिवसेनेच्या प्रतिष्ठित नेते आनंद दिघेंनी राजकारणात उतरवलेलं त्या आनंद दिघेंनी पुन्हा एकनाथ शिंदेंना शिवसेनेची महत्त्वाची जबाबदारी देऊन राजकारणात व्यस्त बनवलं. पुढे एकनाथ शिंदेंनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये लागोपाठ दणदणीत विजय मिळवला. दोन हजार पाच साली नारायण राणेंनी शिवसेना सोडली आणि एकनाथ शिंदेंना शिवसेनेत भक्कम स्थान मिळत गेलं. पुन्हा राज ठाकरेंनी ही शिवसेना सोडली आणि सगळ्यात जास्त फायदा एकनाथ शिंदेंनाच झालेला. पंचवीस वर्षांची भाजपाबरोबर असलेली युती शिवसेनेनं तोडली आणि शिवसेनेतला मनमानी कारभार एकनाथ शिंदेंना सहन होईना. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि इकडे एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्षाचे दोन भाग केले. इतके इतकंच नव्हे, वारसदारांना मिळालेला शिवसेनेचा धनुष्यबाणही हिसकावून घेतला. अगदी प्रत्येक गोरगरिबाच्या अडचणीत पटकन धावून जाणार मंत्री, गरजूंची गरज ओळखून मदत करणारा, संतोष देशमुखांना सुद्धा घर बांधून देत असलेले, एवढेच नव्हे काश्मीरमध्ये मेलेल्या निष्पाप आदिललाही घर बांधून देणाऱ्या, वेळोवेळी क्षणाचाही विलंब न करता तत्पर सेवेत हजर होणारा मातीतला नेता म्हणजेच एकनाथ शिंदे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्यांच्या सिंहासनावरून उतरून आपण स्वतः मुख्यमंत्री व्हावं इतकाच तो उद्देश नव्हता. त्या शिवसेनेत पुन्हा जीव भरून पुन्हा तडफदार नेता बदलण्यासाठी एकनाथ शिंदेंनी मनमानी कारभाराला बाजूला केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला नेत्यांच्या रांगाच्या रांगा लागायच्या. त्यांनी कधी आणि कितीही अडचण येऊ दे पण काँग्रेसबरोबर आयुष्यात कधीही हात मिळवणार नाही असंच सांगितलेलं. पण त्यांच्या वारसदार उत्तराधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन नेत्यांच्या भेटी घेऊन पंचवीस वर्षांची भाजपाची युती तोडली आणि काँग्रेसशी हात मिळवणी केली आणि हेच महत्त्वाचं कारण ठरलं शिवसेना फुटायला.